शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि ध्रह्मं गच्छामि शरणं गच्छामि शरणं गच्छामि बुद्धं गच्छामि भूतीयां बुद्धं शरणं गच्छामि भृतीयां पि शरणं सङ्घं गच्छामि भृतीयां पि सङ्घं शरणं गच्छामि भृत्यं पि बुद्धं गच्छामि भतीयां बुद्धं शरणं गच्छामि त्वति धम्मं शरणं गच्छामि भतियां धम्मं शरणं गच्छामि त्वति हम्पी सङ्घं स्वरणं गच्छामि द्वितीयां पि Saranam Dacham Saranagamanga Ritim to Am Bhante Sarahati Pata Vera Marisika Padang Samadhiyami Sarahati Pata Vera Mani Sita Padang Samadhiyami Nadana Vera Marisika Padang Samadhiyami दाना वीरमणि सिता पदं समाधिया मेषु मे वीरमणि शिख पदं समाधियामे चाचारा वीरमणि सिता पदं समादयामि भूसा वादा वेरमणि सिक्ता पदं समाधयामि भूसा वादा वेरमणि सिता पदं समाधयामि पुरा मेरय मज्ज पमादठणा वेरमणि सिक्ता पदं समाधयामि యమ ప్రమాదాభేరణి సి పంచ పదాన్ని శీలన స్వగతియంతి శీల భోగ సంపద శీలన ని తస్మా శీలం విశోధే సాధు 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 సా हात जोडा सर्वानी स्वणगंधर गुरुपे तंगेतुसु पूजयामिरी दस शिपाद सरोवे पूजे मिोतंगुसुमेण कुणवा लायतीयता इदं मे प्रायोदतायाति विना स वा धनसारप्रदीपेन दीपेन किलोकदीपं किलोकदीपम् सम्बुद्धन् पूजयामि तमोऽनुदन् सुगन्धिकायन्त सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथा गतब्रह्मं च सङ्घं सुरतनुभवो धातुलभे लङ्काय जम्बुदीपे तिरसफुरवरे नादलोके च सबे बुद्धा सबिंबे सकला दस दिशे केशलो आदि रातु वंदे सबे पिबुदं दस बाल तनुजं बोधि चैतन नमामि वंदामि चैतियं सबं सबटाने सुपतिकं सारिकरातु महाबोधि ूपसा कालांसाला माझ्या मागे म्हणायचं होतं विपत्ती पटिविहाय विपत्ती पटिविय शब्द संपत्ति सिद्धिया सब संपत्ति सिद्धिया शब्द रोग विनाशाय सबरोगाविनाशाय हवे दीर्घायुक अवे भव शब्द दुःख विनाशाय शब्द दुःख विनाशाय हवे निण सांग अवे संति के द अनुग्रह कत्वा द अनुग कत्व हरित भूत मंगल हरित भूत मंगलो भगव अरंगुद्ध పురుషతీ సేవ బుద్ధో భగవతి భూతం జీవితిణం శరణం గచ్చామి ए च बुद्धातीता च ये च बुद्धा नारदा वचुवन्ना चे बुद्धा नद्ये शरणम् बुद्धो मे शरणं वरम् एतेन सज्जवज्रेण मे मंगलं, मङ्गलम् उत्तमङ्गेय वन्दे पादपंशूवरुत्तम

चैरामि सर्वदा ने शरणमयं दमोमे शरणं वरम् एतेन सज्जवज्रेण ओमे जय मङ्गलम् उत्तमङ्गेण वन्देन्द चोद्विधं वरं धेयो दोषो दं मोमूरं मम भगवतो रघुवरोकसङ्ग ഉജി പതി പന്നോ ഭഗവോ സാവകരിപ്പന്നോ ഭഗവോ സാവകാമിചി പരിപന്നോ ഭഗവോ ശാവകാര പുരുഷ യുഗാണി അട്ട പുരുഷ പൊഗലേ ഏഷ ഭഗവതോ ശകസംഗോ ആഹുണേയോ പാഹുണേയോ ദക്ഷിണേയോ അഞ്ജലീ കണീയോ അണുത്തരം പുയ ഘേതോക്കാതി संघं जीवितं यावरी बाळं शरणं गच्छामि एच संघातीताच एच संघानागता पचुपन्नाच ये संघं वंदामि सपदा नत्तिरे शरणं गयं संगो मे शरणं वरम एतेन सद्वज्जेन होतु मे जय मंगलम उत्तमं गेन वंदेयं संघं च विदोत्तमम ఏవ పంగ్రనంతయన్ ఏవేన పూ తంగ్రతంతయన్ ఏవ్రేణం పాతునంతయన్ సాధుమాతి సాధు బుద్ధం పచ్చే బుద్ధా సమికా దాసోహంగస్మి మేతే సంగురూ శిరై సదా త్రిసరణం తిల్లక్ణు క నిబ్బాణంతిమం సు వందే శిరసా శిర్షాణిచం లభామీతి విధాం ప్రిశరణం చిరేతు శిరతుల శిరాతు నిబ్బాణం థాతుి బుద్ధే సకరుణే వందే ధమ్మే పచ్చుద్ధే సంఘే చ శిర్షా ఇవ్వ తిధాీ నమామ్యహం నమామి సత్తునో వాద అప్పమాదవచన అంతిమం సభ్యేపీచేతి వందే ఉపధ్యాయ చరిమం ಮ್ಯಂಪಣಾತೆ ಚಿತ್ತಾಪೇ ಮುಚ್ಚಜ್ ಹೋತು ತೇ ಹೋತು ಸಬ್ ಸಚ್ಯವ್ರೆ ಸಬ್ಬರೋಗ ಸಬ್ಬದಬ್ಬವೈರವಿಣಸು ಎಜೇಣ ಹೋತು ತೇ ಜಯ ಮಂಗ ಸಾಧುಣ

Naja kutang samachari kinci e namihu parehu pavadalayo Sukhi nama ke minayohon to sabhi satyabhahon to suki kata Nangkinci parahuk pati tasawah kawarava anamakresa दीगाराय महंता वा मज्जमा रचगा अनुकतुल्ला दीदिता वाए वे दीदिता वे चदुरे असंते अविदुरे भूता वा सबाए सबे सत्या भवंदो सुकेतता न परो परने को मेता नाती मयता कत्तचीन किंचे ब्यारोसना पड़ी गसया माताय पुत्तं आयुषा एकपुत्तं मधुर गे एवं पे सबभूतेषु मानसं भावया परिमाणं मे पञ्च सब्बलोकस्मि मानसं भावया परिमाणं गौचरीर्या च असम्भेरङ्ग

సబ్బరోగ సబ్బదు సబ్బవే రవిన సు ఏతేన సచ్చ వజ్రేణ భోతు తేజయ మంగళం సాధుమనతి

कायेन वाचा चितेन प्रमादेन मया कथं अच्चयंकमेधं मं संदिटिक अकालिक कायेन वाचा चितेन प्रमादेन मया कथं अच्चयंकमे साधू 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 या ठिकाणी आपण परित्रांत पाठ जो आहे तो, तो थोडक्यात ओरकलेला आहे त्याच्यानंतर महत्वाचा भिक्षूंचा रोल आहे भिक्षु पुजारी नाही लक्षात घ्यावर का फक्त कर्मदान करण्यासाठी भिक्षुंचा उपयोग करू नये भिक्षु धम्माचा मार्गदर्शक असतो त्यामुळे धम्माविषयक चार गोष्टी सांगणार आम्हाला आठ चांगलं सांगितले आणि आठ वाजले आता दहा म्हणतात तसं समजावून सांगायचं सगळ्या गोष्टी तरी पण एक गोष्ट सांगतो की हा जो कार्यक्रम आहे महापुरुषांची जयंती हा त्याचं टायटल आहे परंतु महापुरुषांची जयंती का साजरी करायची असते हे आपल्या लक्षात आलं पाहिजे कारण स्वतः बाबासाहेबांना स्वतःची जयंती करणं आवडत नव्हतं कारण ह्या महापुरुषांनी स्वतःला त्यांच्या धम्मामध्ये किंवा त्यांच्या याच्यामध्ये स्थान दिलेलं नाही त्यांनी त्यांच्या विचारधारेला स्थान दिलेलं आहे कारण नागपूरला दा एकदा असंच बाबासाहेब बाहेर बसले असताना सगळे त्यांच्या जाऊन पाया पडत होते ज्यावेळी बाबासाहेबांनी बघितलं त्यावेळी ते काठी घेऊन त्यांच्या मागे लागलेले आहेत ला। कारण की बाबासाहेब म्हणतात ज्यावेळी एखादा म्हणजे तुम्ही दैविक शक्तीच्या मागे लागाल तर तुम्ही स्वतःची उन्नती कधी करणार ना त्यामुळे बाबासाहेबांना विज्ञानवादी धम्म द्यायचा होता तर महापुरुषांचा उद्देश लक्षात घेतला पाहिजे महापुरुषांना म्हणजे पण आपण जयंती साजरी करतो बाबासाहेबांची भूतांची जयंती साजरी करतो तर ती का करायची असते तर महापुरुषांनी आपल्याला काहीतरी उद्देश दिलेला असतो म्हणजे महापुरुषांनी ज्या कारणासाठी हे केलेलं असतं आंदोलन केलेलं असतं त्यांचं आयुष्य घालवलेलं असतं तो काहीतरी उद्देश असतो आणि तो उद्देश आपल्याला त्यांनी दिलेला असतो जयंतीच्या निमित्ताने जे सिंहावलोकन आपण म्हणतो म्हणजे समीक्षा महापुरुषांनी आपल्याला जे उद्देश दिलेले आहेत ते उद्देश पूर्ण करण्यामध्ये आपण जयंतीच्या माध्यमातून समीक्षा करायची असते की बाबासाहेबांनी आपल्याला जे उद्देश दिलेले आहेत ते पूर्ण करण्यात आपण कितपत यशस्वी झालेलो आहोत परत त्या महापुरुषांना खरं अभिवादन होणार आहे जे त्यांचं काम जे आहे ते कामापर्यंत आपण पोचलो पाहिजे तर त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला कोणतं काम दिलेलं आहे बाबासाहेबांच्या चळवळीचा उद्देश काय आहे हा पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलेला आहे तर बाबासाहेबांच्या चळवळीचा पहिला उद्देश आहे ऑन अलेशन ऑफ ट्रास्ट त्यांनी गुजरातला ज्यावेळी बडोद्यामध्ये दे त्यांचं सामान हॉटेल बाहेर फेकलं होतं त्यावेळी त्यांनी तिथे दे संकल्प केला होता माझ्यासारखा उच्च शिक्षित माणसावरती ही अवस्था आलेली आहे तर माझा जो समाज आहे तो कोणत्या अवस्थेत जगत असेल त्यामुळे तिथे त्यांनी संकल्प केलेला आहे कोणतीही नोकरी करणार नाही आणि माझ्या समाजाला ह्या दुःखातून मुक्त करणारे जाती व्यवस्था मुळासहित उखडून काढणार हा त्यांचा पहिला संकल्प आहे त्याच्यानंतर त्यांचा दुसरा संकल्प जो आहे संपूर्ण भारत मी बौद्ध नाही करेन काठमांडूला ज्यावेळी राहुल संस्कृतान नावाचे भिक्षू त्यांना भेटले त्या भिक्षूंना बाबासाहेबांनी सांगितलेले मला अजून दोन वर्ष जर भेटतात तर मी पाच कोटी लोक भारतामधले बौद्ध करणार त्यांनी बौद्ध धम्म घेण्याच्या अगोदर शेड्युल कास्ट फेडरेशन आणि इतर राजकीय संघटनेचा त्याग म्हणजे त्याग केला होता त्यांना भारतामध्ये एक बौद्धांची शक्ती निर्माण करायची होती मातंगाय आहे चर्मकार आहे ओबीसी आहे या लोकांना बौद्ध बनवायचं होतं या लोकांना त्यांना बौद्ध बनवायचं होतं त्या प्रकारच्या मीटिंग मुंबईमध्ये बाबासाहेबांच्या माध्यमात झाला होता लोहिया जे आहेत बिहार उत्तर प्रदेशचे त्यानंतर पंजाबराव देशमुख मराठ्यांचे मोठे नेते आहेत प्रखी यात्रे आहेत यांच्या बरोबर त्यांच्या बैठका मुंबईला झालेल्या आहेत बाबासाहेबांनी ज्यावेळी पन्नासला घोषणा केली की मी बौद्ध धम्म घेणार आहेत बाबासाहेबांनी छप्पनला धम्म घेतला पाच लाख लोक नागपूर या ठिकाणी धम्म दीक्षा घेतली त्यामध्ये सवर्ण होते लक्षात घ्या सवर्ण होते उच्चवर्ण होते मराठा होते ओबीसी होते मातंग होते हे सगळे जे आहेत बाबासाहेबांच्या प्रभावामुळे त्यांनी धम्म घेतलेला धम्माची चळवळ घेतली आणि बाबासाहेब आंबेडकरांना वीस टक्के भारतामध्ये बौद्ध तयार करायचे होते लक्षात घ्या आता जे आपल्यामध्ये ज्या फूट झालेल्या आहेत इतर म्हणजे मातंग वेगळा आहे चर्मकार वेगळा आहे ह्या सगळ्यांना बौद्ध म्हणून बाबासाहेबांना एक शक्ती तयार करायची होती आणि ती शक्ती देशावर देशावरती राज्य करणार हे बाबासाहेबांचं स्वप्न सोप्रभ परंतु एकोणीसशे छप्पन नंतर ज्या पद्धतीने आपल्या लोकांनी धम्मा म्हणजे बौद्ध म्हणून जी ओळख निर्माण केली बौद्धांची ओळख काय बौद्ध म्हटल्यानंतर नशापाणी न करणारा बौद्ध म्हटल्यानंतर खोटं न बोलणारा बौद्ध म्हटल्यानंतर व्याभिचार न करणारा बौद्ध म्हटल्यानंतर उगाच हिंसा न करणारा ही जी क्वालिटी आहे बौद्धांची जी जगामध्ये बौद्ध राष्ट्रांकडे बघितल्यावर वाटतं की हा जपान सारखा देश आहे बऱ्याच देशांमध्ये दे त्याला व्हिजा आहे लागत कारण बौद्ध हा शांतताप्रिय चांगला म्हणजे जंठलमॅन जे म्हणतो म्हणजे भिक्षू संघाला दोनशे सत्तावीस नियम दिलेत कसं चालायचं कसं बोलायचं जंटलमन बनवण्याचा कार्यक्रम तथागतांचा आहे त्यामुळे जो जंठलमन बौद्ध बनला पाहिजे होता अडुसष्ट वर्षामध्ये आपली अशी ओळख झाली का आपल्या समाजाकडे बघितल्यानंतर वाटतं का की हा समाज न धरणारा आहे आपल्या समाजाकडे बघितल्यानंतर वाटतं की हा समाज जो आहे बांधव तंडाने धरणारा आहे हा समाज जो आहे हा समाज व्यभिचार न करणार आहे हा खोटा न बोलणारा आहे बौद्ध म्हटल्यानंतर विश्वासच आपल्या लोकांवर बौद्ध म्हटल्यानंतर बाजूच्याला वाटलं पाहिजे हा बौद्ध आहे ना ह्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो कारण बौद्ध आहे बौद्धांची जी क्वालिटी आहे ती अडुसष्ट वर्ष बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे त्यामध्ये ते डेव्हलप करण्यामध्ये आपण कितपत यशस्वी झालो ही समीक्षा जी आहे आपल्या लोकांनी केलं पाहिजे मराठा समाज बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायला तयार होता मराठा समाजाने दीक्षा घेतलेली आहे पण धर्माची घेतलेली आहे कारण ज्या पद्धतीने अडुसष्ट वर्षामध्ये आपण बौद्ध धर्माचं आचरण केलेलं आहे त्याच्यामुळे ओबीसी समाज आपल्यामध्येच धा गट आहे बाबासाहेबांनी सांगितलं अनिलशन ऑफ ताश जाती व्यवस्था उलखडून टाका आपल्यामध्ये विदर्भ आहे मराठवाडा आहे कोकण आहे पश्चिम महाराष्ट्र आहे कोकणातली लोक तर स्वयरिक पण इतरांबरोबर करायला तयार नाही त्याच्यानंतर परत आपल्या लोकांचं असं झालेलं आहे की ही संघटना ती संघटना एक संघटनेने कार्यक्रम घेतला दुसरी संघटना येत नाही त्यामुळे ह्या तुम्ही तुकडेच केलेले समाजाचे त्यामुळे तुम्हाला म्हणजे बघा बाबासाहेबांनी क्रांती प्रतिक्रांती सांगितलेली आहे बाबासाहेबांनी संविधानाच्या मार्फत क्रांती केलेली आहे आणि प्रतिक्रांती म्हणजे ज्यावेळी नेहरूंनी गांधीजींना विचारलं की बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये घेण्याशिवाय पर्याय नाही आहे त्यावेळी ने, नेहरूं गांधींनी बाबासाहेब नेहरूंना सांगितलं की बाबासाहेबांना संविधान सभेवर घ्या त्यांना लिहायचं ते लिहू द्या परंतु अंमलबजावणी आपल्याला करायची आहे त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्याला ज्या ज्या गोष्टी संविधानामध्ये दिलेल्या आहेत त्याचा उलट रूप आता चालू झालेलं आहे आपले सरकारी नोकरी लागायचे सरकारी नोकऱ्यांच्या प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे टेम्पररी बेससुद्धा किती तिथे घेतात सरकारी नोकरीमध्ये सरकारी शाळेमध्ये शिकून मुलं अधिकारी व्हायचे डॉक्टर इंजिनिअर व्हायचे सरकारी शाळांचा दर्जा कमी केलेला आहे दर्जा खालवलेला प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षण घ्यायचं तर लाख लाख रुपये फी आहे म्हणजे आपल्याला शिक्षणापासून नोकरीपासून वंचित करण्याचं चा काम चालू आहे त्याला प्रतिक्रांती चालू झाली असं म्हणतं जा त्यामुळे ह्या प्रतिक्रांतीला जर उत्तर द्यायचं असेल तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी बहुधमाळून एकत्र आलंच पाहिजे बाबासाहेबांनी सांगितलं दर रविवारी विहारात गेलं पाहिजे बौद्ध म्हणून तुम्ही एकत्र आला तर तुम्ही पुढच्या पिढीला काहीतरी वाचवू शकता त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय भीम नम बुद्ध मोठ्या म्हणा साधू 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 यानंतर संघात चिवडदार होईल सर्वांनी शांतपणे बसायचा आहे या चिवडदारामध्ये संघ सर्वांनी सामील व्हायचा आहे चिवडदार